नमस्कार, मी श्रद्धा टपाल. titwala news आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कँडल रॅली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला बौद्ध समाज समन्वय समिती मांडा टिटवाळा यांच्या वतीने कँडल रॅली काढण्यात आली आहे. यावेळी बौद्धाचार्य के एल उघडे गुरुजी यांनी त्रिशरण पंचशील वंदना घेऊन मांडा पश्चिमेतील संविधान चौक येथून कँडल रॅलीला सुरुवात झाली आहे. बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी असा जयघोष करीत बौद्ध बंधू भगिनी हातात मेणबत्ती प्रज्वलित करून शांतरीतीने चालत होते. मांडा पश्चिमेतून पंचवटी चौक, मांडा बाजारपेठ, वाजपेयी चौक, निमकर नाका ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रॅलीची सांगता झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा व मूर्तीला अभिवादन करून त्रिशरण पंचशील वंदना घेण्यात आली. यावेळी बहुसंख्य नागरिकांनी बाबासाहेबांना अभिवादन केलंय. यावेळी टिटवाळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज गिरी, रिपाईचे मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष विजय भोईर, युवक अध्यक्ष सन्नी जाधव, रिपाईचे जिल्हा सचिव प्रमोद जाधव, माजी नगरसेवक सुरेश भोईर, माजी नगरसेविका अपेक्षा जाधव, वंचित बहुजन आघाडीचे भावेश जाधव, शिवसेना युवा नेते प्रदीप भोईर, बंदेश जाधव, रिपाई प्रदेश चिटणीस गौतम बर्डे, सुरेश मुळीक, दीपक कांबळे, अशफाक मांडेकर, जगदीश पवार, रवींद्र गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार राजू टपाल, विलास भोईर, भारत जाधव, शोभाताई खरात, मेघ पंडित, सपना जाधव, लीलाताई राऊत, जयश्री टपाल, रंजना भोईर, श्रद्धा टपाल, कीर्ती भोईर, भूमिका जाधव, बौद्धाचार्य रामचंद्र पवार, रमेश गायकवाड, सुरेश जाधव, घनश्याम कटारे, विजय मोहिते इत्यादींसह विविध समाजातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कल्याण तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, कर्मचाऱ्यांनी तसेच समता सैनिक दलाचे पंकज जाधव व त्यांच्या टीमने रॅलीची सुरक्षा व्यवस्था व वाहतूक व्यवस्था एकदम चोख बजावली. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.